Kalyan Dombivli महापालिकेच्या हद्दीत उभारण्यात आलेल्या होर्डिंग्सपैकी 157 होर्डिंग्स ही अधिकृत आहेत. त्यामुळे उरलेली होर्डिंग्स ही अनधिकृत असून अधिकृत होर्डिंग्सच्या मालकांकडे एकूण मिळून 8,86,36,081 रुपयांचा कर हा थकीत असल्याची धक्कादायक बाब माहिती अधिकारात उघड झाली आहे. त्यामुळे सर्वसामान्य करदात्यांना एक न्याय आणि होर्डिंग मालकांना वेगळा न्याय कसा, असा प्रश्न उपस्थित होतोय. कल्याणच्या सहजानंद चौकातलं एक होर्डिंग कोसळल्यानंतर मनसे पदाधिकारी कपिल पवार यांनी कल्याण डोंबिवली महापालिकेकडे 2019 ते 2024 या 5 वर्षात उभारण्यात आलेल्या होर्डिंग संदर्भातली माहिती विचारली होती आणि त्यानंतर ही धक्कादायक माहिती उघड झाली आहे.
कायद्यानुसार यांना डबल पेनल्टी आहे, पण ती अजून पेनल्टी कुठे लागलेली नाही. जेव्हा दुर्घटना घडली 2 ऑगस्टच्या दिवशी सकाळी सदानंद चौकामध्ये जी होल्डिंगचा काही भाग पडला होता, त्यानंतर फक्त सदानंद चौकातली एकच होल्डिंग, ते 2-3 होल्डिंग आहेत त्या एका 2 दिवसात काढल्या गेल्या. आज त्या दिवसापासून <clears throat> ते आजच्या तारखेपर्यंत 10 दिवस झालेले आहेत, तरीसुद्धा कुठेही अजून तिकडच्या 2-3 होल्डिंग तसंच बाकी आहेत. आणि कल्याण शहरामध्ये पण बऱ्याचशा होल्डिंग आहेत अनधिकृत, ते देखील जागेवरती उभे आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.